नमस्कार, मी विजय राऊत, Kokan Vaibhavच्या आजच्या भागात आपलं स्वागत करतो. महापालिका निवडणुकांची तयारी सुरू झाली आहे, प्रभागाची रचना झाली, आता प्रभागाचं आरक्षण सुद्धा जाहीर झालंय. आता फक्त निवडणुकीच्या कार्यक्रमाची औपचारिक घोषणा व्हायची बाकी आहे. राजकीय पक्षांनी आपल्या कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या कामाला लावलंय. मात्र निवडणुकीत उमेदवारी कोणाला देणार हाच खरा प्रश्न आहे. निवडणुकीचे तिकीट कोणाला द्यायला पाहिजे असं विचारलं तर सच्चा कार्यकर्त्याला ते तिकीट दिलं पाहिजे अशीच सर्वसामान्यांची अपेक्षा असते. मात्र तसं घडताना आजच्या राजकारणात दिसत नाही. सच्चा कार्यकर्ता हा तळागाळातला काम करणारा असतो, तो पक्षासाठी निष्ठेने काम करत असतो. लोकसभेची निवडणूक असो की विधानसभेची निवडणूक असो, हाच कार्यकर्ता महत्त्वाचा ठरत असतो. कारण कोणताच उमेदवार डोअर टू डोअर जाऊन सगळ्या मतदारांपर्यंत पोहोचू शकत नाही. मात्र त्याच वेळी हाच सच्चा आणि निष्ठावंत कार्यकर्ता विभागातील सर्वसामान्य मतदारांच्या घरापर्यंत प्रत्यक्ष पोहोचत असतो. आपल्या पक्षाची ध्येयधोरणं असोत, उमेदवाराचा जाहीरनामा मतदारांपर्यंत पोहोचवत असतो. अगदी मतदारापर्यंत मतदानाच्या स्लिपा पोहोचवण्याचे आणि प्रेमाने त्या मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणून मतदान करण्यापर्यंत प्रवृत्त करत असतो. म्हणून सच्चा कार्यकर्ता हा महत्त्वाचा असतो. सच्चा कार्यकर्ता कायम सक्रिय असतो, त्यामुळे त्याला विभागातील समस्या माहिती असते. जनतेच्या अडीअडचणीच्या काळात सर्वात आधी मदतीला तो पोहोचत असतो. हाच सच्चा कार्यकर्ता पक्षाच्या आंदोलनासाठी, मोर्चासाठी विभागातील माणसांची जमवाजमवी करत असतो. पक्षाच्या सभा असोत, मेळावा असो किंवा निवडणुकीची प्रचार यात्रा काढायची असो, त्यावेळी तो कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जी गर्दी जमावी लागते ती गर्दी हाच सच्चा कार्यकर्ता जमवित असतो. मात्र निवडणुकीचे तिकीट वाटप करताना याच सच्चा कार्यकर्त्याला डावललं जातं, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. पूर्वीच्या काळी निवडणुकीचे तिकीट देताना कार्यकर्ता किती जुना आहे, निष्ठावंत आहे, त्याचं सामाजिक आणि शैक्षणिक त्याची पात्रता काय आहे हे पाहिलं जायचं. सर्वसामान्य पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मत विचारात घेतलं जायचं आणि मगच उमेदवारीचं तिकीट दिलं जायचं. परंतु आता काळ बदलला आहे. आता केवळ इलेक्टिव्ह मेरिट पाहिलं जातं. सच्चा कार्यकर्त्याला डावलून पैसेवाल्याला तिकीट दिलं जातं, नाहीतर दुसऱ्या पक्षातून आयत्या वेळी आयात केलेला सुद्धा दिलं जातं. कधी नेत्याच्या नातेवाईकाला तिकीट दिलं जातं. सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या बळावरती निवडणुका लढवायच्या, मात्र त्यांना तिकीट द्यायचं नाही. मग सच्चा कार्यकर्त्यांनी, निष्ठावंत कार्यकर्त्यांनी आयुष्यभर पक्षाचा, नेत्याचा जय जयकार करत घोषणा द्यायच्या आणि कायम सतरंजा उचलायच्या का, हाच खरा सवाल आहे. आता याच सच्चा कार्यकर्त्यांनी, निष्ठावंत कार्यकर्त्यांनी जागं व्हायला पाहिजे. सच्चा आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांमुळे पक्ष मोठा होत असतो.
पैशाने पक्ष मोठा होत नाही आणि पैशाने निवडणुका सुद्धा जिंकता येत नाहीत. या निवडणुकीत सच्चा आणि निष्ठावंत कार्यकर्त्याला पक्षाने तिकीट दिलं नाही तर या सच्चा कार्यकर्त्याने बंड केलं पाहिजे, पक्षाच्या नेत्यांना जाब विचारला पाहिजे. तुम्ही जोपर्यंत नेत्यांना जाब विचारत नाही म्हणून तुमच्यावरती बाहेरून आलेले उमेदवार लादले जात आहेत. कायम पालखीचे भोई बनू नका, त्या पालखीत बसण्याचं स्वप्न बघा आणि सत्यात आणा. तुम्हाला विश्वासात न घेता पक्षाने उमेदवार लादला तर सर्वसामान्य कार्यकर्त्याची ताकद काय असते ते यावेळी दाखवून द्या. पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी आपली ताकद दाखवून नेत्यांना जमिनीवर आणलं पाहिजे. आजच्या भागात इथेच थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या भागात. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.